जोपर्यंत महेंद्र थोरवे आहे तोपर्यंत भरतशेठला कोण मायचा लाल पराभूत करू शकत नाही. अफजल खान वधाचं उदाहरण देत थोरवे यांचं विरोधकांना खुलं आव्हान. आज माणगाव इथं झालेल्या शिवसेना मेळाव्यात आमदार महेंद्र थोरवे यांनी अफजल खान वधाचं उदाहरण देत विरोधकांना खुलं आव्हान दिलंय. अफजल खानासोबत सय्यद बंडा होता. सय्यद बंडाने एक वार शिवाजी महाराजांवर केला, पण जीवा महाले यांनी एका वारात सय्यद बंडाला संपवलं. इतिहासातील हे उदाहरण देत थोरवे यांनी विरोधकांना खुलं आव्हान दिलंय.
एक वेळ दगाफटका होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर अफजल खानाचा वध करत असताना सय्यद बंडा त्यांच्या पाठीशी उभा होता अफजल खानाबरोबर, आणि छत्रपतींबरोबर कोण उभा होता? तर जीवा महाला उभा होता. सय्यद बंडाने एक वार छत्रपतींवर केला, पण पण जीवा महालेने एक वारामध्ये सय्यद बंडाला कायमचं संपून टाकलं होतं. जोपर्यंत हा महेंद्र थोरवे भरत शेठ बरोबर उभा आहे तोपर्यंत कोणता माईचा लाल भरत शेठला या मतदारसंघात पाडू शकत नाही.